आपल्या प्रमुख मागण्यासाठी मुंबईतील Azad Maidan वरती झोपडपट्टी चळवळीचे आंदोलन सुरू होते. गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेले हे आंदोलन आज खासदार Varsha Gaikwad यांच्या उपस्थितीमध्ये झोपडपट्टी चळवळीच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलनाला स्थगिती दिली आहे.
आज आठवा दिवस उपोषणाचा होता. आठ दिवसापासून आम्ही मुख्यमंत्र्यांना भेट मागत होतो, परंतु Mumbai झोपडपट्टीच्या समस्यासाठी मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली नाही. आणि ह्या आठव्या दिवशी स सन्माननीय वर्षाताई गायकवाड, ज्या आमच्या मतदारसंघातल्या खासदार आहेत, त्यांनी ह्या आठ दिवस दिवस हे सगळं उपोषण त्या पाहत होत्या आणि त्यांनी आठव्या दिवशी आम्हाला हे उपोषण थांबवण्यासाठी सांगितलं आणि आश्वासित केलं की हा हा आपण संघर्ष करणारे लोक आहेत, आवाज उठवणारे लोक आहेत, उपोषण करू नका आणि हे उपोषण स्थगित करा.
खासदार
आपला आवाज हा मुंबईवर पाठवू, ह्या विधानभवनात पाठवू, ह्या दिल्लीत पाठवू आणि आपले जे पुनर्वसनाच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण करून घेऊ. त्यानिमित्ताने आज आम्ही हे उपोषण स्थगित केलेलं आहे.
काय तुम्हाला आश्वासन दिलं खासदार Varsha Gaikwad यांनी? आणि हां
वर्षाताई गायकवाडने एकच सांगितलं की ज्या तुमच्या मागण्या आहेत, जे एकोणतीस तीस तुम्ही ते मागताय, त्या प्रकारची जी सध्या परिस्थिती काय आहे त्यावर आपण पुन्हा एकदा विश्लेषण ऐकू आणि त्यावर सविस्तर निर्णय घेऊ आणि त्या त्या स्तरावर मीटिंग घेऊ.
झोपडपट्टी चळवळीच्या पदाधिकाऱ्यांनी Varsha Gaikwad यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन स्थगित केलेलं आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये झोपडपट्टी चळवळीच्या मागण्या ह्या पूर्ण होत आहेत की नाही हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.